महर्षी अरविंद हे त्या काळातील इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस उत्तीर्ण झालेले पहिले भारतीय होते. वडिलांची इच्छा मुलांनी परदेशात जाऊन काहीतरी नोकरी करावी अशी जरी असली तरी अरविंदांचं मन हे त्या नोकरीमध्ये रमत नव्हतं, कारण त्यांना भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घ्यायची होती. आणि म्हणून एक दिवस या भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करीत असताना एक दिवस इंग्रज अधिकारी त्यांच्या घरी त्यांना पकडण्यासाठी, त्यांना घेऊन जाण्यासाठी येतात. इंग्रज अधिकारी आपल्या घराच्या दिशेने येत आहेत हे त्यांची बहीण बघते आणि ते अरविंदांच्या खोलीपर्यंत ती जाते आणि त्यांना सांगते की इंग्रज अधिकारी आपल्याला घेऊन जाण्यासाठी येत आहेत. तेव्हा अरविंद घोष हे एक योगी पुरुष, एक तपस्वी पुरुष शांतपणे आपल्या खोलीमध्ये बसून राहतात आणि इंग्रज अधिकारी तेथे येतात आणि इंग्रज अधिकारी त्या अरविंदांच्या असलेल्या साध्या जीवनाकडे बघून त्यांना विचारतात की अरविंदा, कारण अरविंदांच्या खोलीमध्ये एक फक्त खाट आणि काही पुस्तकं पडलेले असतात. त्यावर इंग्रज अधिकारी त्यांना असं म्हणतात की एवढं साधं जीवन, एक इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस असतानासुद्धा आपण एक साधं जीवन कसं जगू शकतो, जगू शकता. तर त्यावर महर्षी अरविंदांनी अर्थात योगी अरविंदांनी दिलेलं उत्तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. योगी अरविंद त्या इंग्रज अधिकाऱ्यांना असं म्हणतात की स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी गवताच्या शय्येवर झोपणारा राणा प्रताप या देशामध्ये होऊन गेला, त्या राणा प्रतापाचा मी वंशज आहे. हे उत्तर ऐकून इंग्रज अधिकाऱ्यांची पळता भुई थोडी झाली आणि स्वातंत्र्याच्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी एवढी तिनिक, एवढी ऊर्जा ही कशी काय येऊ शकते या भीतीने इंग्रज हे गर्भगळीत झाले. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महर्षी अरविंदाविषयी असं म्हणतात की सर्व होते केले असता, सर्व होते धरिता हाता, अभ्यासे तो ब्रह्मसत्ता पावती योगी. जे असे हे योगी पुरुष अरविंद घोष यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे.